श्री स्वामी समर्थ. दुर्गा माता की जय, अंबा माता की जय. नवरात्रीमध्ये कोणते नियम पाळावे हे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आज आपली घटस्थापना झालेली आहे. या नवरात्रीमध्ये आपणास पाळावयाचे नियम म्हणजे पुढीलप्रमाणे. तर नंबर एक, आपल्या घरामध्ये घटस्थापना झाल्याच्या नंतर घरामध्ये सुख शांती लाभावी म्हणून आपण देवीला आपण वरदान मागावे असे आपण देवीसाठी पूजा अर्चना करतो घरामध्ये. तर त्या घटस्थापनेमध्ये आपल्या घटाला प्रत्येक दिवशी नवीन माल फुलांची, पानांची, चंदनाची अशा दिल्याप्रमाणे प्रत्येक दिवशी ला नवीन माळ लागलीच पाहिजे. फुलाचा हार हा घटाला चढवलाच पाहिजे. तसेच घटाच्या शेजारी मातीमध्ये अनेक कडधान्यांचे बी बियाणे लावले की घरात असे बी उगवले की आपल्या घरात भरभराटी लाभो असे देवीला त्याप्रमाणे आपण मागायचे, वरदान मागायचे आहे. तर घरामध्ये सुखशांती लाभावी म्हणून पण आपण देवीला प्रार्थना साकडं घा घालायचं आहे. तर आपल्या नवरत्नामध्ये दुसरं सांगायचं झालं म्हणजे झोपण्याचा प्रकार. तर श्रद्धेप्रमाणे आपल्या घटामध्ये नवरात्रीत आपण कोणत्याही बेडवर किंवा पलंगावरती झोपायचं नाही, कारण आपण आपल्या घरामध्ये वरती चटई किंवा गोधडी हातरून त्याच्यावरती झोपायचा प्रयत्न करणे. जर आपल्याला नियम पाळायचे, सुख शांती लाभायचे असेल तर हे नियम पाळावे, कारण हे श्रद्धा आहे आपली, आपल्या देवी माता आपल्याला प्रसन्न व्हावी म्हणून. तर सांगायचा भाग पुढचा की आपल्या घरामध्ये सुखशांतीसाठी दुसरा उपाय, तिसरा उपाय म्हणजे आपल्या भिक्षुकांना, येणाऱ्या जाणाऱ्यांना आपण अन्नदान किंवा पैशाच्या रूपात अशा प्रत्येक ठिकाणी आपण अन्नदान किंवा जे होईल ते आपण दान करण्याचं या नवर नवरत्नात आकायचं आहे आपल्याला. तर त्याप्रमाणे आपण कोणत्याही देवीच्या मंदिरामध्ये गेलो किंवा अनेक देवतांच्या ठिकाणी गेलो तर आपण या नऊ दिवसात आपल्याला दान कोणत्याही वस्तू रूपात, पैशाच्या रूपात किंवा कडधान्य, अन्नधान्य अशा प्रकारे दान करायचं आहे. तर या नवरत्नामध्ये तिसरा उपाय, पाळीव प्राण्यांना किंवा आपल्या घरातील गोमातेला घास भरवायचा आहे. पुरणपोळी असू द्या किंवा गोडधोड असू द्या, घरामध्ये भाजी भाकरीचा नैवेद्य जे देवीला देईल किंवा घटाला आपण देणार आहोत तो आपण त्या देवाला किंवा आपल्या प्राण्यांना भरवायचा आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये नवीन पद्धतीने शूटिंग करून आपण आपल्या श्रोत्यांना, सबस्क्रायबरला असं ऐकवण्याचा प्रयत्न करतो, तरी सहकार्य करा. आपल्या चॅनेलला नवीन असेल तर सबस्क्राईब करावे ही विनंती. श्री स्वामी समर्थ.